शनी जयंती हे 5 उपाय दूर करू शकतात तुमच्या सर्व अडचणी. गुरुवार 6 जून 2024 रोजी शनी जयंती आहे. यासोबतच गुरुवारी अमावस्या देखील आहे. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने कुंडलीतील दोष, शनीची साडेसाती आणि ध्येयाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी अशुभ असेल त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शांतीसाठी काही खास उपाय करावेत. येथे जाणून घ्या. पहिला उपाय, शनी जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन एखाद्या हनुमान मंदिरात जावे. मंदिरात हनुमानाच्या मूर्तीसमोर स्वतःवरून 7 वेळेस नारळ उतरवून घ्यावे. या दरम्यान हनुमान मंत्र ओम रामदूताय नमः या ओम महावीराय नमः चा जप करावा. नारळ हनुमानासमोर फोडावे. शनिदोष आणि अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. नारळाचा प्रसाद सर्वांना वाटावा आणि स्वतःही घ्यावा. दुसरा उपाय, शनी जयंतीच्या दिवशी हनुमानाला लाल वस्त्र, शेंदूर, चमेलीचे तेल, लाल फूल अर्पण करावे. यासोबतच हनुमान चालिसाचा पाठही करावा. या उपायाने सर्व अडचणींमधून मुक्ती मिळू शकते. तिसरा उपाय, शनी जयंतीला पिंपळाची 11 पाने तोडून आणावीत. पाने फाटलेली नसावीत. सर्व पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावीत. त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन पानांवर चंदनाने श्रीराम लिहावे. त्यानंतर या पानांची माळ तयार करून हनुमानाला अर्पण करावी. चौथा उपाय, 6 जून रोजी सूर्यास्तानंतर हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा मातीचा असल्यास जास्त उत्तम राहील. दिवा लावल्यानंतर हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पाठ करावेत. पाचवा उपाय, शनी जयंतीच्या दिवशी तेलाचे दान करायला विसरू नका. यासाठी एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहावा. त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला तेल दान करावे.